विधान परिषदेच्या संदर्भात Article 171मध्ये विधान परिषदेची रचना दिलेली आहे. त्याच्यामध्ये किमान 40 ते कमाल 1/3 ऑफ विधानसभा इतकी त्यांची सदस्यसंख्या असते. प्रत्यक्ष सदस्यसंख्या संसद ठरवत असते. याच्यामध्ये निवडणुकीची पद्धत आहे, एक इलेक्टेड, एक नॉमिनेटेड. इलेक्टेड 5/6 सदस्य हे इलेक्टेड असतात, 1/6 सदस्य नॉमिनेटेड असतात बाय गव्हर्नर. 5/6मध्ये 1/3 राज्य विधानसभाचे सदस्य असतात. 1/3 स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडले जातात. 1/12 पदवीधर मतदारसंघातून आणि 1/12 शिक्षण मतदारसंघातून निवडले जातात. आणि 1/6 नॉमिनेटेड बाय गव्हर्नर, याच्यामध्ये ज्यांना cooperative, literature, art, science, social service knowledge असे लोक असतात. Article 172 काय सांगतं? राज्य विधिमंडळाचा कार्यकाळ. तर विधानसभेचा कार्यकाळ सामान्यतः 5 वर्षांचा असतो. सार्वत्रिक निवडणुकी झाल्यानंतर त्याच्या पहिल्या बैठकीच्या तारखेपासून पुढे 5 वर्ष असा विधानसभेचा कार्यकाळ असतो. आणि विधान परिषद हे स्थायी सभागृह आहे. मॅक्झिमम कार्यकाळ 6 वर्षांचा असतो. एव्हरी 2 इयरनी 1/3 सदस्य हे रिटायर होतात.